कर्जतमध्ये खुनाचा थरार, 24 तासात मुख्य आरोपी पकडला, धक्कादायक कबुली. खांडवी हत्या प्रकरण उघड, श्रीगोंद्यात सापळा, कर्जत खून प्रकरणातील आरोपी अटक, LCBची धडाकेबाज कारवाई. अहिल्यानगरातून मोठी ब्रेकिंग. कर्जत तालुक्यातील खांडवी खून प्रकरणातील मुख्य आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 24 तासात पकडले आहे. फिर्यादी शुभम साळवे याच्या तक्रारीनुसार त्यांचे वडील प्रल्हाद साळवे हे 12 नोव्हेंबरपासून बेपत्ता होते. 14 नोव्हेंबर रोजी त्यांचा मृतदेह खांडवी शिवारातील इरिगेशनच्या पत्र्यात खोलीत आढळून आला. या प्रकरणात सुरुवातीला आरोपी जमली उर्फ संध्या भोसले अटक झाली होती. मात्र मुख्य आरोपी धन्या उर्फ धनंजय काळे हा गुन्ह्यानंतर फरार झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडे यांनी विशेष पथक तयार करून शोध मोहीम सुरू केली. व्यावसायिक कौशल्य, गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारावर पथकाने आरोपीचा माग काढला. 15 नोव्हेंबर रोजी श्रीगोंदा परिसरात सापळा रचत धनंजय काळे याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने धक्कादायक कबुली दिली. मयत प्रल्हाद साळवे व आरोपीच्या बहिणीमध्ये विवाहबाह्य संबंध होते आणि पैशाच्या वादातून खून करण्यात आला. यात आरोपीला मिरजगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने केली.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.